Shri Swami Samarth मित्रांनो, जर तुमच्या जीवनामध्ये एकामागून एक समस्या येत असतील आणि त्याचं निरसन म्हणजेच तुम्हाला त्याचं संकट कसं दूर करावं हे याचं उत्तर सापडत नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. तर व्हिडिओला पूर्ण बघा. वेळा आपल्या अडचणींचं निरसन लगेच होत नाही, मग आपण हळूहळू खचायला लागतो. पण अशा वेळेस खचायचं नाही, कारण त्या काळात मला एक गोष्ट समजली, नामस्मरणाची शक्ती खरंच खूप मोठी आहे. तर मी त्यावेळेस स्वतःला धीर दिला आणि एकच कार्य केलं. कोणता मार्ग दिसत न होता मला ज्या वेळेस, तेव्हा मी फक्त एकच गोष्ट केली, मनापासून श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण मी सुरू केले. कोणतेही अपेक्षा न ठेवता, फक्त आणि फक्त श्रद्धा, बस याच्या व्यतिरिक्त मला काहीही नको. आणि मी माझं नामस्मरण चालू ठेवलं. मग हळूहळू मन शांत व्हायला लागलं, विचार स्पष्ट झाले आणि अडचणी कमी व्हायला लागल्या. घरात सुख, शांती आणि शौर्यासाठी देखील मी तुम्हाला आज एक उपाय सांगणार आहे, तर तो तुम्ही नक्की करून बघा. मी स्वतः अनुभवलेला आहे. ज्या घरामध्ये नियमित श्रीसूक्त हे पठण होतं त्या घरात धनधान्याची कमतरता कधीच भासत नाही. ज्या घरामध्ये श्रीसूक्त याचं पठण होतं त्या घरामध्ये धनधान्याची कधीच कमतरता होत नाही. आणि ज्या घरामध्ये नियमित ज्या घरामध्ये नियमित देवांची पूजा होते त्या घरावर देवाची कृपा नक्कीच राहत असते. लाल रंगाच्या रिबीनमध्ये तांबड्या एक नाणं, जी आपली लाल रंगाची रेबीन असते त्याच्यामध्ये, रेबीन नसेल तर तुम्ही लाल कापड देखील घेऊ शकतात. आणि तांबड्या कलरचं जे नाणं असतं ते नाणं आपल्याला बांधायचं आहे. ते मुख्य प्रवेशद्वाराजवळ आपल्याला, म्हणजे जे आपलं उंबरठा आहे, जो आपला प्रवेशद्वार आहे, तिथं तुम्ही ते लाल कपड्यामध्ये तो नाणा बांधू शकतात. हा उपाय जर श्रद्धेने केला तर धनलाभाचा मार्ग निर्माण होतो. म्हणजे जर आपण हा उपाय केला तर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची कृपा होते. कुठून ना कुठून आपल्याला मार्ग मिळत असतो की लक्ष्मी आपल्या घरामध्ये यावे म्हणून. आणि नोकरी, व्यवसाय आणि कोर्ट कचेरी. आता नोकरी व्यवसायाचा देखील भरपूर जणांना प्रश्न असतो किंवा कोर्ट कचेरीच्या न, तर अशा वेळेस काय करावं? श्री गुरुचरित्राचा दहावा अध्याय दररोज वाचावा. ज्या लोकांना कोर्ट कचेरी किंवा नोकरीविषयी काही प्रॉब्लेम असेल अशा लोकांनी गुरुचरित्राचा दहावा अध्याय हा रोज वाचावा आणि गुरुचरित्राचा चौदावा अध्याय दररोज दोन वेळा वाचावा. अशा प्रकारे जर आपण ही सेवा केली तर याचं फळ आपल्याला नक्कीच मिळतं. हे सगळं करताना फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा, मन शांत ठेवा, मन शांत ठेवा. नामस्मरण खूप महत्त्वाचं आहे. मी अनेक घरांमध्ये पाहिलं आहे, ज्या घरात एक तरी नामस्मरण करणारी व्यक्ती असते अशा घरामध्ये देवाची कृपा असते. ज्या घरामध्ये एक जरी व्यक्ती नामस्मरण करणारी, देवांची उपासना करणारी असते, त्या घरामध्ये देवाची कृपा ही नक्कीच असते. आणि ती व्यक्ती जर त्या घरातनं गेली तर मग तिथं वास्तुदोष, अडचणी, त्रास वाढायला लागतो. भरपूर जे काही प्रॉब्लेम असतात, ती व्यक्ती जर तिथून कालांतराने निघून गेली किंवा लग्न वगैरे झालं का बाहेर कुठं गेली तर ती व्यक्ती त्या घरातून निघून गेल्यावर आपल्या घरामध्ये आपल्याला ज्या अडचणी असतात, पितृदोष वगैरे, आपल्या पैशांचे, नोकरीचे असे भरपूर काही अडचणी असतात, तर त्या आपल्या घरामध्ये होऊ लागतात. वास्तुदोष देखील निर्माण होतो. म्हणून शक्य असेल तेवढं श्री स्वामी समर्थांचा जप किंवा तारक मंत्र हा रोज म्हणावा. आता नियमित बोलावा म्हणजेच तारक मंत्र तुम्ही केव्हाही म्हणू शकता. आता तारक मंत्र कोणता, तर निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, हा स्वामींचा तारक मंत्र आहे. आणि ह्या मंत्राचं जर तुम्ही दिवसभरामध्ये एक वेळा किंवा दोन वेळा पठण केलं तर याचा देखील आपल्याला बऱ्याचपैकी अनुभव येतो. आणि जर तुम्हाला वाचता येत नसेल तर यूट्यूबवर तुम्ही जर टाकलं तारक मंत्र तर तिथं भरपूर व्हिडिओ तुम्हाला उपलब्ध होऊन जाणार आहे. म्हणून दिवसभरामध्ये एकदा तरी, आणि आपण ज्या वेळेस स्वयंपाक करतो अशा वेळेस जर आपण तारक मंत्राचं तारक मंत्र म्हटलो किंवा लावून दिलं आणि ऐकलं तर त्याचा देखील आपल्या त्या स्वयंपाकावर परिणाम होत असतो. मनात सतत नामस्मरण ठेवावे. विचार, उच्चार, कृती. मनुष्य आधी विचार करतो आणि विचारांमधून शब्द जन्माला येतात. माणूस हा आधी विचार करतो आणि त्या विचारांमधूनच आपलं मन शब्द निर्माण करत असतं आणि शब्दांमधून कृती घडत असते. जे शब्द आपण विचार करतो त्याची देखील आपण कृती घडवत असतो. म्हणूनच ध्यान, नामस्मरण आणि मनन चिंतन हे मानवी प्रगतीसाठी खूप महत्त्वाचे आहे. झोप जर लागत नसेल तर त्यासाठी देखील मी तुम्हाला माझा स्वतःचा अनुभव सांगणार आहे. मला पण असंच व्हायचं, आता टेन्शन वाढलं की झोप देखील लागत नाही. तर मग मला ज्या वेळेस झोप लागत नव्हती त्यावेळेस मी काय करायची ते मी तुम्हाला आज इथं सांगणार आहे. अनेक वेळा कामाचा ताण, चिंता, अडचणी यामुळे रात्री झोप लागत नाही. अशा वेळी मी स्वतः उपाय केलेला आहे, तो मी तुम्हाला आज सांगणार आहे. झोपण्याआधी श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण करा आणि ज्ञानेश्वरीचा बाराव्या अध्यायातील पहिल्या सोळा ओवींचं वाचन करा, तर आपोआप तुम्हाला झोप लागेल. इथं ते पठण केल्यावर तुम्हाला शांत चित्तेने नक्कीच झोप लागेल. आता मी ते देखील तुम्हाला इथं पठण करून दाखवते. तर मी तुला तुम्हाला ज्ञानेश्वरीचा बाराव्या अध्यायातील सोळा ओवींचं इथं मी तुम्हाला थोडक्यात ते वाचन करून दाखवते, कशा प्रकारे आपल्याला करायचं आहे. विषय वाढे मिडी धिंदली या नुठी ताठी, ते तुझी या गुरुकृपा दृष्टी निर्विष्य होय. तरी कवना ते तापू पोडी केसिनी वो शोक जाळी, जरी प्रसाद सकोळी पुरे येसी तू. योग सुखाचे सोहळे सेवका तुझी ह्या नेहाडे, योग सुखाचे सोहळे सेवका तुझी ह्या नेहाडे, सोहसिद्धीचे लढे पाळसी तू. आधार शक्तीच्या अंकी वाढविसी कौतुकी, हृदय का हृदय काश पलकी परिये देसी निजे.
मग मी तुम्हाला खात्रीने सांगते, हे वाचल्यावर आपल्याला नक्कीच शांत अशी झोप लागत असते. आपण फक्त आपलं कर्तव्य करायचं आणि श्रद्धेने प्रयत्न करायचे आणि देवावर पूर्ण विश्वास ठेवायचा. शंका नको, अपेक्षा नको, फक्त श्रद्धा आणि भक्ती हीच आपल्या मनी असावी. आपल्याला योग्य फळ नक्कीच मिळत असतं. आता बऱ्याच जणांनी मला माझ्या व्हिडिओमध्ये कमेंटमध्ये देखील विचारलेलं आहे की ताई आम्ही एवढ्या सेवा केल्या पण मला मार्ग सापडत नाही. तर ताई हा व्हिडिओ तुम्ही बघा आणि या व्हिडिओप्रमाणे तुम्ही कृती करा तर महाराज नक्कीच तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि तुमच्या मनाला थोडीशी तरी शांतता मिळाली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असे श्रद्धेने आधारित माझे अनुभव ऐकण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. झालेली सेवा मी माझ्या महाराजांच्या चरणी अर्पण करते. Shri Swami Samarth मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.